आणि त्याला प्राप्त होते. काही काही जण इथून निघून चालले जातात आणि त्याच्या नशिबामध्ये काला नसतो. मग देव तसा येतात नाही का? संत देवाला आपल्याला बोलावं लागतं, एवढं मात्र निश्चित आहे नाही का? आता बोलू आपण, आता काही त्याचा उदोभोग करण्यात काही अर्थ नाही, नाही का? बोलवू ना त्याला, आहे वेळ समोर. तर असं आहे, म्हणून काल्यासाठी आपण इथं आलो. आणि काला कुठं कुठं झाला? काला झाला कुठे झाला? गोकुळामध्ये. दुसरा काला झाला कुठे झाला? वाळवंटामध्ये. वा वा. तिसरा काला हा काय होय? तिसरा काला तुमच्या इथं होऊन राहिला ना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संत म्हणतात, अरे सदियानं काही 84 लाख योनीतून भोगून येऊन सुद्धा आपल्याला नाही का काला प्राप्त नाही. तर इथं तर समजा मनाचा आहे भूतलावर, आणि भूतलावर आहे, अरे तो तर विष्णूजीच्या धामामध्ये सुद्धा नाही. तुका म्हणतात दुसऱ्या चरणामध्ये,
वैकुंठी तो ऐसे नाही, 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 कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
वैकुंठी तो ऐसे नाही. वैकुंठामध्ये आहे का? वैकुंठातही नाही, वैकुंठात नाही. म्हणून स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा. कशासाठी? कशासाठी व्हाय? त्याच्याचसाठी ना, कारण वैकुंठातही नाही ना. पण वैकुंठात जे नाही, आम्हाला जे वैकुंठामध्ये खायला मिळत नाही काला, नाही का, तर तो आम्हाला इथं मिळतोय. त्याच्यासाठी स्वर्गीचे जे अमर आहेत देव, ते इच्छा करतात का या देवा आमचा भूतलावर जन्म झाला पाहिजे का आम्हाला काला मिळेल. जिथं आपण आहोत त्याचं महत्व आपल्याला काहीच माहीत नाही, कळतच नाही आपल्याला महत्व. काल्याचं काय महत्व आहे तर सांगू, काय महत्व आहे तर काल्याचं महत्व सांगतो मी तुम्हाला.